तर तुफान पाऊस चालू आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. दुपारचे तेरा तेवीस झाले, सर्वांना गुड आफ्टरनून. तर दुपारच्या वेळी खूप पाऊस आला आहे, तर तुम्हाला दाखवतो पावसाचे दृश्य. तर खूप पाऊस पडतोय, सर्वत्र पाऊस पडतोय. तर विजा पण चमकते. हे इथं बसले आणि आता आंबे घेतले कापायला. कर लोणचं
कापायचे मांडायचे मला वळतं जाऊ.
लावलं का सगळे बादल्या बुदल्या?
लावायचे म्हणलं वळतं
मग कधी गेल्यावर, पाऊस गेल्यावर लावायचं का?
काय साठत नाही, काय नाही. नाही लय
वारं चालू आहे पण बाहेर, वारं चालू आहे बाहेर. काय पडलं रे? हा, किती वारं चालू आहे. ठेव पाटापट. आपली जोळी पण भिजली आता तिकडे. हो, बाहेर खूप पाऊस चालू आहे जोराचा. पाणी ठेवून तिथे तर टोकरी ठेवल्या आता.
हे कुठे ठेवू?
भरण का एवढं? एक तास चालला पाहिजे पाऊस. इकडं पण भरपूर येतोय.
झालं, पाणी येतं ना काय?
राहू दे, जाऊ दे.
घ्या लावून.
<laughs> मोकर वारा येतोय. झालं लावून. मोकर पाऊस आहे. एव- एवढं लवकर संपली साबण? अरे अन्वी काय करते तिकडे? चल,
पाठी पाऊस.
पाऊस पाहते का?
तिकडे नाही बडबड असेल नाही ना.
हा
किती पाणी झोपलं?
चला.
मम्मी इकडे असं इकडे. नाही.
तर पाऊस उघडलेला आहे. इकडं भरपूर पाऊस साचला आहे.
इकडे बकरे आले का?
इकडं बकऱ्या आले.
हे बाबाचे बकरे आहे.
तर दोन्ही टप भरले. इकडं ड्रम भरलाय.
मला पाहिजे.
हा पाहिलं पाहिलं. चल.
मला बाकल्या.
बकऱ्या गेल्या, बकऱ्या त्या.
आ, मला पाहिजे. हाय ना अजून.
<laughs> हा.
तर मित्रांनो आता पाऊस उघडला आहे, तर तुम्हाला दाखवतो कसं झुळा वाहतोय तिकडे पाऊस पाव पाण्याचा वड्याला. तर चला मित्रांनो तुम्हाला नेतो मी. तर इथं खूप पाणी साचलं आहे, तर पूर्ण चिखल झाला आहे, बघू शकता तुम्ही. तर चाललो आहे आपण तिकडे. आणि इकडे पाठीमागे आपले घर, इकडे डोंगरावर मागाशी पाणी वाहत होतं, आता तिकडून कमी झालं आहे, आता इकडे वाहतंय. तर चला तिकडे जाऊतो आपण. छान असं वातावरण आहे, पुन्हा पावसाचं वातावरण आहे. तर इथं बघा किती पाणी साचलं आहे शेतामध्ये. तर हळूहळू आपण चाललो आहे आता तिकडे त्या दिशेने. तर मित्रांनो खूप भयानक पाऊस झाला, म्हणजे आठ दिवस होते ना आता पाऊस चालू आहे, तर पूर्ण पावसाळाच समजा. आता शेतात जर काही कोणी लावलं असतं तर भारी उगलं असतं एकदम मस्त, शेती बीती व्यवस्थित झाली असती. पण आता कोणी पेरणीच केली नाही. तर मस्त आपण आलो आहे छानपैकी अशा वातावरणात हिंडतो इकडे. फायनली आपण डेस्टिनेशनवर आलो आहे. तर इकडून डोंगरावरून वरतून असं होऊन इकडे पाणी येतं आहे. तर बघा इथून पाणी वाहतं आहे. तर तुम्हाला दाखवतो किती पाणी वाहतं आहे इकडं. तर फुल असं इकडे करंजी मोठा वडा आहे, तर तिकडे तर भरपूर आलेलं आहे, हा तरी छोटा आहे, तिकडे खूप मोठं पाणी आलं असेल. तर तुम्हाला दाखवतो मी. आलो आहे आपण. तर बघू शकता तुम्ही किती पाणी आलं आहे वड्याला. तर इथून पाक अशा प्रकारे इथून वाहतं आहे. तर भरपूर पाणी आहे. तर इकडून आलं आहे, तर खूप छान असं पाणी वाहतं आहे. तर भरपूर पाऊस झाला आहे, तर पहिल्यांदा एवढं पाणी आलं आहे. तर चला मित्रांनो, चला घराकडे चाललो आता. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you. तर मित्रांनो रेनबो पडलाय छानपैकी मस्त इंद्रधनुष्य, तर मस्त छानपैकी असा इंद्रधनुष्य पडलाय.
इंद्रधनुष्य.
त्याच्या माग पडले, त्याच्या माग, त्याच्या माग,
हम्म मस्त आलाय. डबल डबल रेनबो आहे, त्याच्यावरती एक पण आहे.
तिकडे गेले पाय, इकडून आलं हे का?
इकडे आणि बघती कार्टून, छान असा रेनबो,
गोल पडत का?
मस्त रेनबो पडलाय पाठीमागे आमच्या.
सात कलर आहेत का?
सात कलर राहते त्याच्यामध्ये, सात रेनबो दिसत नाही याच्यात आहे ना बाळा. छान रेनबो पडलाय आपल्या पाठीमागे. तर रेनबो आहे, रेनबो पडलाय दिसत नाही.
पाय इकडे ये, चल.
अरे रेनबो मस्त छान, किती छान आहे ना.
त्याच्या माग पण, त्याच्या माग.
हे बघ, असं इकडून इथपर्यंत गेलाय पार तिकडे आहे. मोठा एकदम मोठा रेनबो आहे, एकदम मोठा रेनबो छान.
एक एक.
हम्म.
एक.